संकट दारात हस्तक आपल्या घरात, Ashish Shelar यांनी सावधानतेचा इशारा दिलेला आहे. Ashish Shelar यांच्याकडून सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे. काय म्हणालेत Ashish Shelar, पाहूयात. बांगलादेशाची आर्थिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सगळीच घडी उद्ध्वस्त झाली आहे. तिथल्या हिंदूंवर हल्ले केले जात आहेत. देशाची प्रतीकं, हिंदू मंदिरं उद्ध्वस्त केली जात आहेत. आपल्या देशाच्या दारापर्यंत ही संकटं येऊन ठेपली आहेत. या सगळ्यात काही शक्तींचा मोठा वाटा आहे. आपल्या देशात गेली 10 वर्ष ज्या पद्धतीने वातावरण निर्माण केलं जातंय त्यावरून त्याच आंतरराष्ट्रीय शक्तींनी आपले हस्तक भारतामध्ये पण नियुक्त केले तर नाहीये ना? सावधान, सावधान, संकट आपल्या दारात आणि संकटाचे हस्तक आपल्या घरात.